नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. खरं तर आज तुम्हाला रेसिपी जी दाखवणार आहे ती माझी रेसिपी होती, पण अक्षतानं तिची रेसिपी केली आहे त्याला, पण मी जे बनवून दिलेलं आहे तेच सगळं वापरतीये. तर मी तुम्हाला माझ्या रेसिपीनेच ओळख करून देणार आहे. एक मिनिट आदिती, हे बघा. तर आज आम्ही बनवतोय बिर्याणी आणि शक्यतो पुण्यामधली बिर्याणी जी आहे तर ती लेअरची बिर्याणी असते, दम बिर्याणी. आमच्या इकडे स्पेशल आहे परळीची बिर्याणी, त्यामुळे आम्ही परळीच्या बिर्याणीचा प्रयत्न करतो. तर हे आहेत वाडा कोलम, जिरा कोलम तांदूळ आणि त्याच्यामध्ये आपण हा चिकनचा रस्सा, दही आणि थोडासा वाटलेला मी मसाला, ह्याच्यात काय वाटले मी ते पण सांगते. तर हे सगळं मी याच्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे मीच सगळं केलं, हे फक्त फोडणी देणार आहे आणि तिची रेसिपी बनवते आहे. ही आहे मिरची, मोठी मोठी वाटून घेतली आहे. हा उभा कांदा, हा उभा टॅमॅटो आणि हे अद्रक लसूणची पेस्ट. आणि हे जे आहे ना याच्यामध्ये तुम्हाला सांगते, याच्यामध्ये फक्त 4च आयटम घ्यायचे. तर याच्यामध्ये मी टाकली आहे फक्त दालचिनी, लवंग, मिरे 5-5 घेतलेत आणि 2 विलायची घेतली आहे आणि ते सगळं बारीक पेस्ट केलं. याच्यामुळे लगेच वास येतो बिर्याणीला. आणि हा खडा मसाला पण टाकायचा याच्यामध्ये, तेजपत्ता आणि सेम तेच इन्ग्रेडियंट 5-5 ते टाकायचे आहेत. तर तिने टाकलंय तेल, तेलामध्ये हे गेले खडे मसाले. तर इथं गेलाय बारीक कांदा कापलेला. आणि आता ना एक गोष्ट दुसरी दाखवायची होती, पुण्यामध्ये बिर्याणीचा मसाला लजीज म्हणून पण मिळतो बिर्याणी मसाला, आणि शक्यतो तो मी वापरते, पण अक्षू इथं वापरते सुहाना बिर्याणी मसाला, कारण तिच्या बिर्याणीला रेड कलर येऊ नये म्हणून ती ह्या वापरते. पण माझ्या बिर्याणीला रेड कलर येतो, पण खूपच टेस्टी होते. आणि मी पण माझ्या काळामध्ये, 90sच्या काळामध्ये मी फार फेमस होते बिर्याणी बनवायला, कळलं? तर ही आहे आता बिर्याणीची रेसिपी. जसं की तेल टाकले, खडे मसाले टाकलेले आहेत आणि कांदा मस्त लालसर होऊ द्यायचा आहे आणि मग तो भाजला की मग त्याच्यामध्ये टाकायची आहे मिरची आणि टॅमॅटो. बरं, आजच्या जेवणामध्ये असणार आहे चिकनची भाजी, बिर्याणी आणि भाकरी. मी हिला म्हटलं माझ्या माझ्या पद्धतीने बनव, मी सांगते तशी. नाही म्हणे, तिलाच पाहायची. तिने इतकं रिसर्च केलं आता बिर्याणीवर, नाही माहिती कशी काय बनवणार आहे ती.
आता टाकतेय मिरची. हा जो आपण तांदूळ धुवून हे केलाय, हा तांदूळ एक 10 ते 15 मिनटं भिजायला घालायचा. आणि जेव्हा आपण फोडणी टाकणार आहोत बिर्याणीला, तर तेव्हा त्याच्यामध्ये पाणी कमी टाकायचं आणि एक शिट्टी द्यायची फक्त. एक शिट्टी झाली की मग कमी गॅसवर 10 मिनटं ठेवायचा आणि बंद करून टाकायचा. मस्त सुटसुटीत होतो. मी तो मग दाखवेलच पुढे. बरं, हे जे चिकन आहे तर याच्यामध्ये आम्ही हळद नाही वापरली, कारण आमच्या गावाकडची जी स्पेशल बिर्याणी आहे त्याच्यामध्ये हळद नसते, ती व्हाईट व्हाईट अशी बिर्याणी दिसते त्यामुळे. आणि ती आता तिने टाकली आहे भाजीसाठी हळद. आता ही असणार आहे भाजीसाठीची चिकन आणि ही आहे आमची बिर्याणी. तर आता टाकलाय टमाटो. खरं तर ह्या बिर्याणीला खूप जास्त टमॅटो आणि कांदा असतो, पण आमची बिर्याणी ही फक्त अर्धा किलोची आहे, त्याच्यामुळे आम्ही हे वापरलेलं आहे एवढाच. कांदा छान मस्त भाजला की मग ही अद्रक लसूणची पेस्ट टाकून द्यायची आतमध्ये. अजिबात माझ्या भाषेला कोणी नावं ठेवायची नाही, कारण ही आमची मराठवाड्याची भाषा आहे. आणि मग ते झालं, मस्तपैकी फ्राय केलं की मग त्यानंतर आपण जो वाटून घेतलेला आहे एकदम कोरडा मसाला, सुका मसाला, तर तो टाकायचा आहे. आणि हा वाटतानाच त्याचा बिर्याणीचा वास येतो, तर त्याच्यामुळे फक्त याच्यामध्ये दालचिनी, मिरे, लवंग आणि इलायची ह्या ती चारच प्रकार ह्याच्यामध्ये वाटून घ्यायचे. त्याचा इतका छान वास येतो आणि तसंच बिर्याणीला पण वास येतो. आता हा आपण जो बारीक केलेला आहे मसाला तो टाकून घ्यायचा. आता कसा मस्त घरामध्ये घमघम घमघम वास येतो बिर्याणीचा. त्यानंतर हा अक्षूचा स्पेशल सुहाना बिर्याणी मसाला तो पूर्ण टाकून घ्यायचा. बरं, आता हे गेलं चिकन आतमध्ये. याला मस्त त्याचा जो मसाला टाकलाय त्याचा मस्त वास लागतो, मस्त फ्लेवर तयार होतो. आणि त्याच्यानंतर आपण टाकायचं तांदूळ.
घेतलंस का?
हा घेतला घेतला, कॅमेरा सुरू केलेला आहे. याच्यामध्ये गेले तांदूळ, ज्याच्यामध्ये आपण दही आणि चिकन टाकून थोडेसे भिजायला घातले होते ते. एवढी उंच नाहीये ही, कारण टाच उंच केलेले आहेत. तर अशा पद्धतीने मस्त एकदम छान वास येतोय बिर्याणीचा. आहा, आता ही शिजल्यानंतर जेव्हा वाढेल तेव्हा मी दाखवते. सगळ्यात महत्वाचं <laughs> मीठ राहिलेलं आहे, मीठ टाकून घ्या.
अजिबात पाणी जास्त टाकायचं नाही याच्यामध्ये. जेवढे तांदूळ होते त्याच्यापेक्षा कमी पाणी घ्यायचं आणि ते टाकून द्यायचं. तर जसं की तुम्हाला सांगितलं, तांदूळ एवढे होते आणि आपण पाणी थोडं त्याच्यापेक्षा कमी घेतलेलं आहे. मस्तपैकी ते पाणी द्यायचं टाकून. येस, आणि छान अशी मस्त एक शिट्टी होऊ द्यायची जोरात. आता आमच्या आहे कुकरचा प्रॉब्लेम, याला 4 शिट्ट्या झाल्या तरी शिजतच नाही लवकर, त्यामुळे आम्ही ह्याला 2 मोठ्या गॅसवर शिट्ट्या देणार आणि मग नंतर 10 मिनटं कमी गॅसवर ठेवून देणार. मग झाली रेसिपी. काय झालं? आ काय झालं?
कसं पण होत सगळ्यांनी खायचं.
ओके, आता तू केलीस म्हणल्यावर तर नो डाऊट एकदम भारीच झाली असणार आहे. तर बिर्याणी जर आवडली, करून पाहिली, टेस्टी लागली तर अजिबात आमच्या घरी <laughs> यायचं नाही, मागायची नाही, तुमची तुम्ही करून खायची.
आमच्या घरी येऊ नका.
नाहीतर करायची असेल तर माझ्याकडे तांदूळ चिकन सगळं घेऊन यायचं, मग करून देते अशी. तर अशा प्रकारची बिर्याणी करून बघा, आवडल्यास नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्ही केली आहे नाही केली आहे. तर ही बनल्यानंतर मी सांगते की कशी झाली आहे ती, आणि मी तुम्हाला त्याचं स्ट्रेक्चर पण दाखवते. काय अवघड आहे मराठी इंग्लिश वापरून.
काय दाखवते?
चलो शिजने की वाट बघेंगे हम.
मैंने ही चूज किए थे ये दोनों नाम फर्स्ट एंड लास्ट कैप्टनशिप की दावेदारी के लिए, लेकिन इस बार मैं गौरव को नहीं कैप्टनशिप देना चाहूंगी क्योंकि हमारे दो मेन कैप्टन के बाद एक महिला कैप्टन बनी है.
तर अशा पद्धतीने आमची बिर्याणी तयार झालेली आहे. तरी थोडीशी नाही, छान मस्त मोकळी मोकळी छान झाली आहे. बिग बॉस बघत बघत चालू आहे.
सेकंड, मैं चाहूंगी कि फरहाना को अपनी लीडरशिप क्वालिटीज दिखाने का मौका मिले, but I be the captain guys and I don't regret my choices.
अवधाची खा.
Thank you.
हा हा हा.